एबी फॉर्म शिवायच फॉर्म भरण्यात आलेला आहे आणि हा फॉर्म भरलाय काँग्रेसचे उमेदवार सुभाष झांबड यांनी.
आता एबी फॉर्म शिवाय सुभाष झांबड यांनी उमेदवारी अर्ज भरला. त्यांची उमेदवारी सध्या तरी अपक्ष आहे आणि एबी फॉर्म जोडण्याच्या अंडरटेकिंग देऊन त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय अपक्ष म्हणून.
अब्दुल सत्तार यांच्या बंडानंतर एबी फॉर्म रोखल्याची चर्चा होती, उमेदवार बदलण्याची औरंगाबादेत चर्चा आता सुरू झाली आहे. दत्ता कनवटे आपले प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. दत्ता, आपण बघतोय की एबी फॉर्म जो आहे तो न देता अपक्ष म्हणूनच खरं तर हा अर्ज ग्राह्य धरण्यात येईल. कशा पद्धतीनं खरं तर ही प्रक्रिया सगळी पार पडली आणि सुभाष झांबड यांचं काय नेमकं म्हणणं आहे?
खरं तर सुभाष झांबड यांचं याबाबत म्हणणं समजू शकलेलं नाही, परंतु काल दुपारच्या सुमारास सुभाष झांबड यांनी औरंगाबाद शहरामधून शक्ती प्रदर्शन करत काँग्रेसचा उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज भरला होता. परंतु त्यांनी प्रत्यक्षात जेव्हा उमेदवारी अर्ज भरला त्यावेळेला त्या उमेदवारी अर्जावरती सुद्धा भारतीय काँग्रेसचा उमेदवार असंच टाकलेला आहे, मात्र त्यांनी एबी फॉर्म सोबत जोडलेला नाही. जर एबी फॉर्म सोबत जर का नसेल उमेदवारी अर्जाच्या तर तो फॉर्म हा अपक्ष समजला जातो. सुभाष झांबड यांना तीन तारखेला दुपारी दोन वाजेपर्यंत एबी फॉर्म जोडण्याची मुभा आहे.
हम्म
सुभाष झांबड हे तीन तारखेपर्यंत हा एबी फॉर्म देऊ शकतात की नाही यावरती खरं तर पुढची दिशा ठरणार आहे.
अगदी
परंतु काँग्रेसचे जे आमदार आहेत अब्दुल सत्तार यांनी बंडाचं निशाण उभारल्यानंतर हा एबी फॉर्म रोखण्यात आल्याची चर्चा आहे. अब्दुल सत्तार यांनी सुद्धा निवडणूक लढवण्याची इच्छा दाखवली आहे.
हम्म
त्यांनी घेतलेल्या एका कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये कार्यकर्त्यांनी आमदार अब्दुल सत्तार यांनी काँग्रेसकडून निवडणूक लढावी अशा स्वरूपाचा कौल दिला होता आणि त्यानंतर मी वरिष्ठांना बोलून निर्णय घेईल असं अब्दुल सत्तार म्हणाले होते.
अगदी हम्म
त्यामुळे या कारणामुळे हा एबी फॉर्म रोखलाय का, औरंगाबादमध्ये उमेदवार बदलला जाईल का, अशी चर्चा सध्या सुरू झालेली आहे.
हम्म हम्म अगदी धन्यवाद दत्ता, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. एबी फॉर्म शिवाय सुभाष झांबड यांनी आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
आता सुभाष झांबड हे अपक्ष लढतायत की काँग्रेसकडून हे लवकर कळेलच, मात्र अब्दुल सत्तार हे नाराज असल्यामुळे कुठेतरी काँग्रेस सुद्धा पेचात पडली औरंगाबादमध्ये.
तीन तारखेपर्यंत त्यांना तीन तारखेपर्यंत खरं तर त्यांना हा एबी फॉर्म देण्याची मुभा आहे आणि तीन तारखेपर्यंत ते एबी फॉर्म देतात का हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.